की आशामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे दह्या ताकातल्या शिजवलेल्या मिरच्या. तर ह्या पहा मिरच्या अशा प्रकारे बारीक याचे तुकडे करून घ्यायचे. मिरच्या अगोदर स्वच्छ धुवून कोरड्या करून नंतर ह्या मिरच्या अशा प्रकारे बारीक तुकडे करून घ्यायचे. हे पहा मिरच्या आता हे पहा कढई आहे आपली जाड चांगली कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये ह्या टाकायच्या सर्व मिरच्या. हे पहा घेतलं आहे दही. तर तुम्ही नुसतं दही असं थोडं हे करून मिक्स करून घेतलं तरी चालतंय किंवा तुमच्याकडे ताक असेल ना नुसतं ताकामध्ये पण शिजवू शकता. आता हे पहा दही थोडं आपलं फेटाळून घ्यायचं चांगलं. हे पहा दही चांगलं फेटाळून झाले. आता हे ह्या मिरच्यामध्ये टाकायचं. पहा आपल्याला आंबट वगैरे कसं लागतंय तशा प्रकारे टाकायचं. ताक असेल ना नुसतं तर तुम्ही नुसतं ताकसुद्धा टाकू शकता, तर पाणी टाकायची गरज नाही. तर हे पहा ह्या आहेत पाव किलो मिरची आणि त्याच्यामध्ये दही एक वाटी भरून टाकले समायचं. द एक द एक वाटी दह्याचं फेटाळून घेऊन टाकले. आता एक ग्लास पाणी टाकायचं आपल्याला याच्यामध्ये, एक ग्लासभर पाणी टाकायचं आणि चवीप्रमाणे त्याच्यात आपण आता हे दोन चमच छोटेचे हे छोटे चमचने दोन चमच मीठ टाकले. हा पहा ठेवला आपण आता हे उकळायला. उकळी आली का थोडा कमी करायचा गॅस. हे पहा लसूण घेतलाय सोलून, चांगल्या तीन चार कांड्या घ्यायच्या म लसणाच्या. लसूण भरपूर टाकायचा, चांगली टेस्ट येते. असं चांगला ठेचून घ्यायचा पहा लसूण. शेपा याला चांगली उकळी आली आता मस्त. आता उकळी आली तर असं अजून पाच मिनिट चांगल्या शिजून द्यायच्या पहा, असंच शिजू द्यायच्या. फास्टच थोडा कमी करायचा गॅस आणि चांगलं पाच मिनिट चांगलं शिजून द्यायच्या. हे पहा आता आपल्याला शेंगदाणे आणि हे सफेद तीळ हे तव्यावर छान भाजून घ्यायचे आणि याचा चांगला बारीक कूट करून घ्यायचा. हे पहा हा घेतला पहा तिळाचा कूट बनवून आणि हा शेंगदाण्याचा अशा प्रकारे बारीक कूट करून घ्यायचा मिक्सरमधून. आता मिरच्या पहा पाच मिनिट छान शिजल्या आता व्यवस्थित.
अर्ध पाणी आटलं आहे आणि अर्ध पाणी शिल्लक आहे पहा. तर जेव्हा असं अर्ध पाणी आपलं आटून जातं ना मिरच्यामधलं, तर म्हणजे अर्धवट शिजलेले आहे अजून मिरची. तर आता गॅस कमी करायचा पहा, गॅसचं फ्लेम कमी करायची, एकदम थोडी बारीक करून ठेवायची. आता याच्यामध्ये पहा आता टाकायची हळद, पहा हळद टाकायची, एक दीड चमच हळद टाकायची. तुम्ही एकदम थोड्याशा मिरच्यासुद्धा शिजवू शकता आणि थोडं थोडं हे सामान त्याच्यामध्ये टाकू शकता. थोडासा शेंगदाण्याचा कूट, थोडासा तिळाचा. तीळ जर नसतील, तिळाचा कूट नसेल तर नुसता शेंगदाण्याचा कूट टाका करून, तरीसुद्धा छान लागतं एकदम. तर हे पहा आता हळद टाकली आहे. आता हा आपण लसूण ठेचून घेतला होता ना, हा लसूण लसूण मात्र भरपूर टाकायचा. लस लसूण हे आपल्या शरीराला चांगलंच आहे म्हणा, आणि एवढी टेस्ट येते ना अशा प्रकारे खूप सोपी पद्धत आहे. एकदा मिरची अशा प्रकारे बनवून पहा तुम्ही, तर नक्कीच खूपच आवडेल पहा तुम्हाला. तर हे पहा असं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून झाल्यानंतर थोडं दोन मिनिट झाकण ठेवायचं याच्यावर. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून शिजून द्यायच्या चांगल्या. हे पहा आता दोन मिनिट झाले, दोन मिनिट झाले पहा. त्याच्यात मीठ वगैरे टाकल्यामुळं पाणी काय जास्त आटलं नाही आणि बारीक एकदम बारीक करून ठेवायचा गॅस. छान अशा मऊ शिजून निघतात चांगल्या मिरच्या. तर तुम्ही बिना तिखट असतात ना, त्या जास्त तिखट खात नसेल तर त्या मिरच्या तुम्ही बनवू शकता. आम्ही खूप तिखट खातो म्हणून आम्ही ह्या लवंग्या तिखट मिरच्या असतात ना ह्या आणल्या, आणि अशासुद्धा एकदा बनवून पहा, याची टेस्ट खूपच छान लागते त्या मिरच्यापेक्षा. तर आता पहा हा कूट जो आहे आपण बनवलेला हा टाकून हा छान असं मिक्स करायचा पहा, मिक्स करून घ्यायचा. हे पहा आता हे आपण हे टाकला कूट शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट टाकला ना, तर हे पहा पूर्ण घट्ट झालं पहा. पाणी म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स झालं ना, ते कोरडा कूट होता. तर आता हे पूर्ण असं घट्ट घट्ट होऊन जातं पहा. तर मग आता तुम्ही म्हणाल कसं काय हे शिजून कसं निघणार हा मसा कूट टाकलेला. तर हे पहा आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल.
हे पहा, याच्यामध्ये भरपूर असं तेल टाकायचं, चार पाच चमच तरी तेल टाकायचं. पहा, छोट्या चमचने पाच सहा चमच तेल टाकायचं, कारण आपलं हा मिरच्या भरपूर आहेत म्हणूनसाठी. तर आता ह्या तेलामध्ये असं छान मिक्स करून तेलामध्ये मिक्स करून हे पाच मिनटासाठी आता एकदम मीडियम एकदम बारीक असा गॅस करून ठेवायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आता झाकण ठेवून मस्त हा मसाला वगैरे छान शिजून निघतो पहा. आणि पाच मिनिट असं शिजून द्यायचं चांगलं. कढई वगैरे तुमचं पातळ असेल ना तर डागू शकतं, म्हणून तुम्ही मध्येच ना झाकण उघडून खालीवर करू शकता मिरची. हे पहा, पाच मिनिट झाले. हे पहा, तेल सगळं वरती वरती आले. जे पाणी वगैरे असतं थोडंसं ते सगळं आटून जातं पहा. आणि मिरच्या पण आपल्या अर्धवट राहिलेल्या असतात शिजलेल्या, त्या पण छान शिजतात. असं बारीक गॅस करून झाकून ठेवायचं, फक्त डागलं नाही पाहिजे खाली, त्याची काळजी घ्यायची. आणि पूर्ण कोरडं कोरडं पडलं पाहिजे आपला मसाला, असं एकदम तेल वरती आलं पाहिजे शिजून, तेलकट तेलकट असं दिसल्या पाहिजेत. लोणचं वगैरे कसं दिसतं त्या प्रमाणात दिसलं पाहिजे तसं. तर हे असं सारखं आता आपण खालीवर खालीवर करून घ्यायचं, खाली डागलं नाही पाहिजे. आणि मसाला छान असा भाजून निघला पाहिजे, टाकलेलं तो कूट वगैरे टाकलाय ना तो छान असा भाजून निघला पाहिजे. तर पूर्ण याच्यात जे पाणी असतं ना ते सगळं पूर्णपणे पाणी आटून गेलं पाहिजे. फक्त आता नुसता मसाला आणि तेल एवढंच बाकी राहिलं पाहिजे अशा शिजवायच्या. थोडं पण असं पाणी आहे असं नाही राहू द्यायचं नाही. परत दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं बारीक गॅस करून. हे पहा, एकदम आपल्या मिरच्या एकदम परफेक्ट अशा शिजून झाल्यात पहा. हे पहा, पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आता याच्यातलं. हे पहा, खाली पूर्ण असं पाणी वगैरे आटले, नुसतं तेल तेल बाकी राहिलं आहे आता हे. छान असं पूर्ण असं पाणी आटलं पाहिजे पहा, अजिबात पाणी नाही राहता काम नाही याच्यामध्ये. तर ही मिरची पहा तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता ह्या मिरच्या शिजवलेल्या ताकातल्या दह्यातल्या. तर आणि ह्या तुम्ही फ्रीजच्या बाहेर आठ दिवस टिकतात पहा ह्या मिरच्या. म्हणजे फ्रीजमध्ये न ठेवता आठवडाभर खराब नाहीच होत बाहेर. फक्त यात खरकटा हात टाकायचा नाही. वेगळ्या च याच्यामध्ये वेगळं चम्मच वगैरे ठेवायचा, कोरडा पाण्याचा खरकटा नाही लागून द्यायचा. आणि तुम्ही फ्रीजमध्ये महिनाभर ही मिरची ठेवू शकता. एकदम थंड होऊन द्यायची. थंड झाल्यानंतर चांगल्या काचेच्या बॉटलमध्ये किंवा प्लास्टिकच्या असं पॅक बंद झाकण लावून ठेवून द्यायचं. स्टीलच्या कशाच्या म्हणा डब्यामध्ये झाकण लावून ठेवून द्यायची. आणि आपल्याला पाहिजे तशी थोडी थोडी जेवताना काढून घ्यायचं रोज. तर अशा प्रकारे पहा जबरदस्त अशी ही मिरची लागते. नक्की एकदा ट्राय करा. मी दोन वर्षापूर्वी पण टाकलेला आहे हा व्हिडिओ एक असा. तर खूप सगळ्या माझ्या मैत्रिणींनी असं बनवून पाहिल्या तर त्यांनी फोन वगैरे करून सांगितलं, भेटल्यावर पण सांगितलं खूप छान झाल्या हो मिरच्या, आम्ही पहिल्यांदाच अशा बनवून खाल्लं खाल्लं कधीच माहीत नव्हतं. तर एवढ्या टेस्टी लागतात पहा, खूप छान. हा मसाला जो आहे ना, हा मसाला तर एवढा टेस्टी लागतो भारी एकदम. तर हे पहा कसे वाटतात आपल्या मिरच्या शिजलेल्या एकदम झणझणीत अशा. तुम्ही खूप तिखट खात नसाल तर तुम्ही कमी तिखटवाल्या त्या मिरच्या आणा आणि त्या शिजवा, त्यासुद्धा एकदम छान लागतात भारी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.